कृष्णा एंझिटेक कंपनीची फसवणूक, 3 कोटींचे नुकसान झाल्याचा कंपनीचा दावा. संशयित आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. येवला कृष्णा एंझिटेक कंपनीमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट विभागातील संगणक कक्षामध्ये विभाग प्रमुख म्हणून नोकरीस असलेल्या कर्मचाऱ्याने कंपनीची गोपनीय माहिती व इतर गोपनीय कागदपत्रे घेऊन गेल्याने कंपनीचे सुमारे 3 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा दावा कंपनीने शहर पोलिसात केला असून या प्रकरणी संशयित आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. येवला कोपरगाव मार्गावरील कृष्णा एंझिटेक कंपनीत आरोपी तुषार मच्छिंद्र घोडके, राहणार अंदरसूल, तालुका येवला, हा रिसर्च अँड डेव्हलपमेंट विभागातील संगणक कक्षामध्ये विभाग प्रमुख म्हणून नोव्हेंबर 2022 पासून नोकरीस होता. विभाग प्रमुख असल्याने त्याला त्या विभागाची संपूर्ण माहिती बरोबरच अत्यंत गोपनीय माहिती व कंपनीच्या उत्पादनाचे काही फॉर्म्युले याचीही माहिती देण्यात आली होती. कंपनीचे सर्व नियम, अटी, शर्ती त्याला समजावून सांगण्यात आल्या होत्या. असे असतानाही आरोपी तुषार घोडके याने कंपनीमधील रिसर्च अँड डेव्हलपमेंट विभागातील संगणकामधील हार्ड डिस्क, केमिकल लॅबमधील काही अत्यंत गोपनीय फॉर्म्युला व कंपनीची गोपनीय माहितीची कागदपत्रे घेऊन दिनांक 11 जानेवारी 2025 पासून कंपनीला कुठल्याही प्रकारे पूर्वसूचना न देता, कुठलाही पत्रव्यवहार न करता अचानक कामावर येणे बंद केले. त्यानंतर कंपनीने कामावर विभागाचे अधिकारी यांनी तुषार घोडके हा कामावर येत नसल्याने त्याच्या फोनवर वेळोवेळी संपर्क साधला असता त्याचा फोन बंद होता. कंपनीमध्ये DRI विभाग, महसूल गुप्तचर संचालनालय यांनी कंपनीवर छापा कारवाई केली. त्यांनी इम्पोर्ट एक्सपोर्ट विभागाबाबत माहिती विचारली असता तात्काळ माहिती देऊ शकलो नाही. त्यानंतर मागणी केलेल्या माहितीची पूर्तता केली आहे. मात्र या सर्व प्रकारामुळे हा विभाग 25 दिवस बंद राहिला, म्हणून कंपनीचे अधिकारी यांनी काही दिवसानंतर त्या विभागात प्रवेश केला. त्यामध्ये तुषार घोडके हा वापरत असलेले संगणक, संगणकातील हार्ड डिस्क, केमिकल लॅबमधील काही अत्यंत गोपनीय फॉर्म्युला असे सदर ठिकाणी सापडले नाही. तेव्हा तुषार घोडके याची माहिती घेतली असता तो अहमदाबाद येथील आमच्या कंपनीसारख्याच दुसऱ्या कंपनीमध्ये कामास असून सदर कंपनी ही आमच्या कंपनीसारखेच उत्पादन करते अशी माहिती मिळाली. तेव्हा आमची खात्री झाली की आम्ही त्याच्याकडे विश्वासाने ठेवलेले कंपनीचे साहित्य, इतर महत्त्वाचे फॉर्म्युले हे तुषार घोडके याने घेऊन जाऊन सोलफेट लाईफ सायन्स कंपनी या कंपनीला ते स्वतःचे समजून विक्री करून स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतला व कंपनीचे आर्थिक नुकसान केले. सर्व फॉर्म्युले व इतर साहित्य अपहार करून अंदाजे 30 लाख रुपयांचे कंपनीचे आर्थिक नुकसान करून फसवणूक केली. त्याचबरोबर या प्रकारामुळे 25 दिवस कंपनीचे रिसर्च अँड डेव्हलपमेंट विभाग संबंधित कामकाज बंद झाल्याने कंपनीचे अंदाजे 3 कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान देखील झालेले आहे. त्यामुळे कंपनीचे संचालक विक्रम वर्मा यांनी आरोपी तुषार घोडके याच्या विरोधात येवला शहर पोलिसात भारतीय न्यायसंहिता 316(4), 324(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी तुषार घोडके याला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.